ट्रेलर नाही दाखवायचं वगैरे असं जे आहे ते इकडेच बघा असं म्हणले ते.
तुम्ही सुद्धा बऱ्याच सिक्रेसी ठेवतायत बरं का. मी तुमचे खूप इंटरव्ह्यूज बघितले, कोणीच आपल्या कॅरेक्टरबद्दल फार काही बोलत नाही बुवा. हम्म. अमेय, जगात माझ्या डोळ्यांशिवाय फक्त तुझे डोळे आहेत ज्याच्यावर मी जळते बरं का. किती बोलायचं त्या डोळ्यातून? हं? अख्ख्या फिल्ममध्ये नुसता डोळ्यातून बोलतोय तू. नुसता बोललायस की गंडवलं सुद्धा आहे सगळ्यांना डोळ्यांनी.
नाही, याच्या पुढच्या सिनेमात मी डायलॉग रायटर नको असं सांगितलंय. डोळ्यातनं जेवढं बोलत असेल तर मला डायलॉगची गरज नाही. आजही मी डोळ्यातनंच बोलणार होतो, पण अं, म्हणलं की मर्डर मिस्ट्री आहे, एवढा सगळा खर्च केला आहे निर्मात्यांनी, ट्रेलर लॉन्च वगैरे, तर किती डोळ्यातनं बोलणार आणि डोळे कुठपर्यंत पोचणार?
अगदी.
तर म्हणलं आपण आत्ता तोंडाने बोलूया थोडंसं. पण अं, खरं सांगायचं तर अं, खूपच उत्सुकता आहे, कारण मला नेहमी असं वाटतं की मराठी सिनेमा आपल्याला अ, त्याचा ऑडियन्स जर अ, द्विगुणित करायचा असेल, मल्टिप्लाय करायचा असेल, तर आपल्याला वेगवेगळे जॉनर, वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या बाजाचे सिनेमे अ, लोकांसमोर आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मी कलाकार म्हणून माझ्या लेवलला तरी गेले तीन चार वर्ष हा प्रयत्न करतोय. अ, त्यामुळे मला वाटतं की हा अजून एक प्रयत्न आहे आणि हा नुसता प्रयत्न मी आता आता प्रयत्न केला आहे म्हणून आता यांची पाठ थोपटोय असं नाही आहे. सिनेमा जेन्युइनली खूप चांगला आहे. अ, काय आहे, मर्डर मिस्ट्री आहे, सस्पेन्स थ्रिलर आहे, त्यामुळे अ, फार काही बोलता येत नाही त्या सिनेमाबद्दल. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला आज इथे फक्त जेवायला बोलवलंय, बाकी काही नाही आहे. <laughs>
बरं, सिनेमाबद्दल नको, पण ते जे गाणं गाजतंय ज्याच्याबद्दल तू बाहेर एवढं अभिमानाने सांगतोस की
चला आपण निघूया आता, तो दहा मिनिटं बोलणार.
आता परत एक व्हर्टिकल शूट इथे नाही होते आता.
नाही नाही मी नाही नाही मी त्याला तेवढं नाही बोलायला देणार. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे की या गाण्यामध्ये अं, जे लिरिक्स आहेत, कानातला आला धूर, अंग डबडबलं घामाने, जेव्हा तुला कळलं की गौतमीच्या सोबत नाचायचंय तर तुझं असं झालं होतं का की your like cake walk?
कुठनं आला धूर काय? <laughs>
क क क
ओके ओके हां. <laughs> ॲक्च्युली सिनेमात जी सिच्युएशन आहे अ, त्यासाठी मला वाटतं की गौतमी पाटीलपेक्षा बेटर ऑप्शन नाही आहे महाराष्ट्रात कुठलाही. आणि अ, आपल्याला माहिती आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत तिचे खूप फॅन्स आहेत. त्या जिथे जिथे तिथे शोज करते ती, तिकडे अगदी झाडावर लोकं बसलेली असतात, छपरावर लोकं बसलेली असतात, एवढी गर्दी असते.
तू हे पाठ करून ठेवलंस?
तर माझं हेच म्हणणं आहे की ही जी सगळी लोकं आहेत ती मराठी सिनेमा का बघायला जात नाहीत, म्हणून गौतमीला आम्ही सिनेमात घेतलं की तिला बघायला जशी गर्दी होते तिच्या शोजना, तीच गर्दी मराठी सिनेमाला व्हावी. मी थिएटरच्या आसपास छपरांची सोय करतो, झाडांची सोय करतो, वाटल्यास त्याची तिकीटं विकतो, पण त्यासाठी का होईना सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब बघायला थिएटरमध्ये यायला पाहिजे असं मला वाटतं.
वा. चला, उत्तर थोडं तरी चेंज केलेलं आहे, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
ह्याचं उत्तर ह्याचं उत्तर I guess आम्हाला पण पाठ झालेलं आहे, तर पुढच्या वेळेला आम्ही वाटून घेणार.
हो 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 मलाही झालंय. मी दोन इंटरव्ह्यूज बघितले, मलाही झालेलं आहे.
आम्ही एवढे बघितले.
<laughs> अमृता, एवढे ग्लॅमरस, एवढे अ, विविध रोल केल्यानंतर ह्या रोलमध्ये असं काय होतं की ते बघून तुला वाटलं, करायचं आहे मला हा?
मला असं वाटतं की एकतर अ, अभिषेकनी अ, जी स्टोरी लिहिली आणि जे नरेशन मला दिलं त्यातनं एक खूप ऑनेस्टी होती, खूप सिम्प्लिसिटी होती. आणि ना अ, हा त्याचा रिलीज होणारा पहिला चित्रपट आहे, पण अ, हा ॲक्च्युली त्याचा दुसरा चित्रपट आहे. एक चित्रपट ऑलरेडी त्यांनी केला आहे आणि तो जेव्हा रिलीज होईल तेव्हा होईलच. पण अ,
तो का आला नाही ही पण एक मिस्ट्रीच आहे,
हो हो हो
मला सुद्धा, मी तर आहे.
ती नंतर सुटेल.
हो रे, तुझं तर काय, हा तुझा दुसरा चित्रपट आहे ना त्याच्यामुळे. पण I think ज्या सिम्प्लिसिटी आणि ऑनेस्टीनी त्यांनी ही एक मर्डर मिस्ट्री मांडली आहे ना, अ, तुझ्या माझ्यासारख्या आपल्या पत्रकारांसारखे नॉर्मल लोक आहेत आणि त्यांच्या आयुष्यात काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा काहीतरी वेगळं घडल्यानंतर ते कसं रिॲक्ट करतील हे दाखवणारा हा सिनेमा आहे. आणि अ, माझं जे कॅरेक्टर आहे अ, दीपिकाचं, ती एक सोशल वर्कर आहे आणि अ, अ, तेवढ्याच तेवढं ती बोलते आणि निघते. There is no drama, no glamour, nothing. So मला खूप चॅलेंजिंग वाटलं ते, कारण जनरली लोकांनी मला खूप असं ड्रामॅटिक ग्लॅमरस रोल्समध्ये जसं तू म्हणालीस तसं पाहिलं आहे. सो म्हटलं की काहीतरी एक वेगळं साधं सुधं सिम्पल ऑनेस्ट काहीतरी करून बघूयात.
आणि तू तशी खूप अशी एक्सप्रेसिव्ह आहेस. जेव्हा तू जनरली सुद्धा बोलतेस, वागतेस, तेव्हा खूप एक्सप्रेशन्स असतात. So how did you manage to minimize those expressions आणि सगळंच?
हो, म्हणजे मी ओव्हर ड्रामॅटिक आहे रिअल लाईफमध्ये असं तुला म्हणायचं नाही?
अजिबात नाही. ओव्हर ड्रामॅटिक असं म्हटलेलंच नाहीये.
ठीक आहे, ठीक आहे.
माझ्या तोंडात शब्द टाकू नकोस.
<laughs> नाही नाही, माझं अ, ते इंस्टाग्रामचं बायोच आहे अनअपॉलॉजेटिकली एक्सप्रेसिव्ह. पण नाही, मला मी तेच म्हटलं की अभिषेक एक ऑरा घेऊन येतो. म्हणजे तुम्ही आता अभिषेकला पाहिलं असेल तर त्या त्याच्यात त्याचं एक अ, तो मी एक त्याला ज्युनियर अमेय वाघ असं म्हणते, कारण त्याचे एक जे एक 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 सटलमध्ये त्याचे एक डार्क कॉमेडी सुरू असते ती आम्हाला खूप आवडते. पण you know I think कुठेतरी ना जेव्हा तुमचा डिरेक्टर इतका शांत, इतका सरळ असतो ना, तेव्हा त्याचा एक प्रभाव होतो तुमच्यावर आणि त्या त्या संपूर्ण स्क्रिप्टची गरज तशी होती. आणि मुळात मी अभिनेत्री आहे ग, तसं काही म्हणजे किती ओव्हर Dramatic असले मी रिअल लाईफमध्ये तरी अभिनय जमतो असं आहे ते.
Of course.
<laughs> तर अं, मला असं वाटतं the aura that he got आणि ज्या प्रकारे त्यांनी दीपिकाचं कॅरेक्टर बघितलं होतं, मला एकतर आनंद झाला की नितीन अं, असं काहीतरी माझ्यासाठी घेऊन आला, कारण अं, नितीननी इतकं सुंदर काम करून ठेवलंय, तर मला खूप मजा आली की ही जोडी माझ्याकडे आली आणि असं काहीतरी माझ्याबरोबर करू पाहते.
Thank you so much. Shubhankar, तू पण फार काही बोलत नाहीयेस.